नमस्ते, मी रुपाली सोनवणे. मी Sai Defence police career अकॅडमीमध्ये ॲडमिन आहे. आपण उभे आहोत फॉरेस्ट रोडवरती. चला आपण पाहूया Sai Defence police career academy आतून कशी आहे हे. आपण इथे आहोत Sai Defence police career अकॅडमीच्या गेट जवळ. आपण ए- साई डिफेन्स पोलीस करिअरमध्ये army, navy, air force, B S F, S S B, I T B P, C R P F, C I S F, Maharashtra police, railway police, सरळ सेवा सगळ्यासाठी लेखी, मैदानी सर्व तयारी आपण इथे करून घेत आहोत. आपण सध्या उभे आहोत ट्रॅकवर. ह्या ट्रॅकवरती आपण हा पूर्ण ट्रॅक चारशेचा आहे. इथे आपण सोळाशे, आठशे, शंभर या सगळ्याची प्रॅक्टिस मुलांकडून करून घेत आहोत. या आपण यापुढे पाहूया. हे आहे आपलं शंभर मीटरचं ट्रॅकिंग. इथेच आपण मुलांची शंभर मीटरची प्रॅक्टिस करून घेत असतो. हा आपला पूर्ण निसर्गरम्य वातावरणातला एरिया आहे. येथे मुलं आपलं प्रशस्त ग्राउंड आहे. इथे एबीसी वर्कआउट, गोळा फेक, रोप सगळं आपण इथे मुलांकडून प्रॅक्टिस घेऊन करून घेतो. आपण इथे उभे आहोत. इथे आपण आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ह्यासाठी लागणारे इव्हेंट करून घेतो, जेणेकरून शिडीवर चढणे, रोपवे, लांब उडी, उंच उडी आपण इथे मुलं प्रॅक्टिस आपल्या इथे मुलं प्रॅक्टिस करताना इथे दिसत आहेत. हे आहे आपल्या Sai Defence police career academy मधील स्वयंपाकघर, भोजनालय. आपण आलो आहोत भोजनालयामध्ये. चला आपण भोजनालय आतमध्ये कसं आहे ते पाहूया. ह्या आपल्या कुक ताई आहेत. आपल्या इथे अनलिमिटेड तीन टाइम जेवण असतंय. नाश्ता सुद्धा आपला पोटभर असतो. मुलं ग्राउंड करून आलेली असतात, त्याच्यामुळे त्यांना खूप भूक लागलेली असते. आपल्या ताई गरमागरम नाश्त्याची सुविधा इथे तोपर्यंत तयार करून ठेवतात. नाश्त्यामध्ये रिपीट नाश्ता आपल्याला आठ दिवसामध्ये मिळणार नाही. एक दिवस पोहे, उपमा, मॅगी, पास्ता, नूडल्स, इडली सांबर, डोसा असे वेगवेगळे प्रकारे नाश्ता इथे तयार केला जातो. जेवणामध्ये वरण, भात, भाजी, चपाती, एक टाइम पालेभाजी, एक टाइम कडधान्य असा सकस आहार मुलांना दिला जातो. तुम्ही बसण्याची व्यवस्था बघू शकता. येथे गरमागरम जेवण घेऊन मुलं इथे जेवायला बसू शकतात.
माटी सजा के चले.
आपल्या इथे विद्यार्थ्यांसाठी फिल्टरयुक्त पाण्याची सोय आहे. ज्या मुलांना निसर्गरम्य वातावरणामध्ये जेवायचे आहे त्या मुलांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. हे आमचे ग्राउंडचे कोच आहेत दत्ता सर. आपण उभे आहोत क्लासरूमच्या इथे. चला आपण क्लासरूम पाहूया.
काम तेरे.
हा आपला प्रशस्त क्लासरूम हे आहे. हा आहे आपला प्रशस्त क्लासरूम. हे आहेत आपले स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेणारे राहुल गुजर सर. ते आपल्याला अकॅडमी बद्दल माहिती सांगतील.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव राहुल गुजर सर. अ, गेल्या एक दहा वर्षापासून आपली अकॅडमी सक्रियपणे काम करते. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आलेत, ऍडमिशन झाली, सक्सेस झालेत आणि निघून गेलेत आणि ही परंपरा अविरतपणे चाललेली आहे. या आपल्या अकॅडमीचा दिनक्रम असा असतो की सकाळी पाच पासून तर रात्री अकरा पर्यंत हे शेड्यूल असतं. यामध्ये की सकाळी सहा ते आठ या दरम्यान तुमची मैदानी चाचणी होते, आठ ते नऊ या दरम्यान तुमच्या नाश्त्याची व्यवस्था असते, नऊ ते दहा परत एकदा या ठिकाणी अभ्यासाची व्यवस्था असते. उत्कृष्ट प्रकारचा हा हॉल अभ्यासासाठी तुम्हाला सुसज्ज असा अवेलेबल असतो. दहा ते दीड या वेळेमध्ये रेग्युलर असे लेक्चर होतात, ज्यामध्ये बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, मराठी, इतिहास, भूगोल यासहित सर्व विषय शिकवले जातात. यामध्ये दीड नंतर क्लास झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था असते. जेवण झाल्यानंतर परत एकदा अभ्यासाला बसवण्याचं नियोजन असतं व संध्याकाळी परत साडेपाच सहा पासून तर आठ पर्यंत मैदानी चाचणी असते. नऊ पर्यंत जेवण आणि नऊ नंतर अकरा पर्यंत हे अभ्यासाची व्यवस्था असते. बघा, हा ठरलेला दिनक्रम असतो. अशाच विद्यार्थ्यांनी या गोष्टीमध्ये अशाच विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने पार्टिसिपेट व्हावं की ज्यांना आयुष्यात काहीतरी करण्याची इच्छा आहे, बनण्याची इच्छा आहे, आई वडिलांचे स्वप्न आहेत, आपल्याकडनं ज्या ज्या गोष्टी अपेक्षित ठेवलेल्या आहेत, ज्यांच्यामध्ये ही धमक असेल, जे कर्तृत्व करण्याची इच्छाशक्ती असेल, त्याच विद्यार्थ्यांनी अकॅडमीला भेट द्यावी व प्रवेश नोंदवावा, अन्यथा येऊ नये. Thank you.
Bye. चला आता आपण बघूया मुलांचे हॉस्टेल. हे आहे मुलांचं हॉस्टेल. अशा प्रकारे डबल बेडची सुविधा आहे. आपण उभे आहोत संचालक ऑफिसच्या इथे. ऑफिसला लागूनच मुलींचं हॉस्टेल आहे. चला आपण मुलींचं हॉस्टेल पाहूया.
अशा प्रकारे मुलींसाठी आपण इथे कंपाऊंड करून घेतला आहे. ह्या कंपाऊंडमध्ये मुली स्टडी करू शकतात किंवा क्लासरूममध्ये सुद्धा स्टडी करू शकतात. हा पूर्ण एरिया सीसी सीसी कॅमेरायुक्त आहे. चला आपण मुलींचे हॉस्टेल पाहूया.
माए तेरे मिटेंगे,
चला आपण मुलींच्या हॉस्टेलमध्ये जाऊया. हे आहे आपलं Sai defence police career academy मुलींचे वसतिगृह.
पीछे हटेंगे, जब तुझ पे आंच आए हमें तू पुकार लेना, बलिदान का बहाना हमें बार बार देना, ये जो जानवान है तेरे सामने क्या है, कोई शूरवीर ही प्राण दान देता है.
चला आपण मुलींच्या रूममध्ये जाऊया. अशा प्रकारे मुलींची व्यवस्था आहे. आपल्या मुली सेफ आणि सिक्यूर राहतील. रूमच्या दारापर्यंत सीसी कॅमेऱ्याची व्यवस्था आहे.
माँ से है माटी, माँ से है माथा, माथे पे माटी सजा के चले.
पाण्याची, टॉयलेटची वगैरे सोय आतमध्येच आहे.
लहरा के झूमे तिरंगा, तारों को चूमे तिरंगा. मेरे लहू का है फायदा क्या, आए ना माँ जो ये काम तेरे.
आमचा टीचर स्टाफ वैयक्तिक मुलींकडे लक्ष देत असतो. आपली मुलगी सेफ आणि सिक्यूर राहील इथे. आपण एंट्री पासून ते मुलींचे हॉस्टेल, मुलांचे हॉस्टेल, पाण्याची सुविधा, जेवणाची सुविधा, क्लासरूम, ग्राउंडची व्यवस्था सगळं आपण पाहून आलो. आता आपण आहोत संचालक ऑफिसमध्ये. मी रुपाली सोनवणे, मी ऍडमिन आहे. आपल्या इथे army, navy, air force, B S F, S S B, I T B P, C R P F, C I S F, Maharashtra police, railway police, सरळ सेवा आपण सगळ्यासाठी लेखी, मैदानी दोन्हीची तयारी करतो. गणित, बुद्धिमत्ता, मराठी अध्ययन सगळ्या विषयाची तयारी होते. निवासी, अनिवासी दोन्ही बॅचेस उपलब्ध आहेत. आपण दोन्ही बॅचेस करू शकता. प्रशस्त लेक्चर हॉल आहे, अभ्यासिका आहे, जेवणाची उत्तम सोय आहे, राहण्याची उत्तम सोय आहे. अवश्य भेट द्या. त्यामध्ये अकरावी बारावी कॉलेज सुद्धा आहे. आपण इथेच मुलांचे करिअर घडवतो. अकरावी बारावी कॉलेज करता करता स्पर्धा परीक्षांची ओळख करून मुलांना योग्य वेळेत आणि योग्य मार्गदर्शन केले जाते. मल्टिपल लेवलची तयारी करून घेतो. आपण अवश्य या साई डिफेन्स पोलीस करिअर अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद.